मिरज तालुक्यातील आरग या भूमीतील गावामध्ये बौद्ध समाजावर हल्ला करणाऱ्या समाजकंटक यांच्यावर झोपडपट्टीदारा कायद्याअंतर्गत आणि अट्रॅसिटी कायद्याअंतर्गत तात्काळ कारवाई व्हावी हो अन्यथा दहा एप्रिल रोजी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करू डॉक्टर महेशकुमार कामय मिरज तालुक्यातील आरग गावामध्ये बौद्ध समाजावर हल्ला करत संघटितपणे दहशत निर्माण करणाऱ्या आरोपीसह इतर समाज कणकांच्यावर झोपडपट्टीदा कायद्याअंतर्गत आणि अठराशेटी कायद्याअंतर्गत तात्काळ कारवाई करून अटक करण्यात यावी अशी मागणीचे निवेदन आज डॉ कुमार कांबे यांच्या नेतृत्वाखाली समस्त आंबेडकर समाज सांगली जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले मिरज तालुक्यातील आरग या गावामध्ये सर्व समाजातील बांधव एकोपाने वर्षानुवर्षे जात आहेत गावामधील वेगवेगळ्या समाजातील तरुणांना मारहाण करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न संदीप नाईक आणि सदाशिव नाईक यांची टोळी करत आहे तसेच नाईकांच्या समाजातील वेगवेगळ्या गावात राहणाऱ्या तरुणांना धारदार हत्यारे काठ्या दगडे घेऊन आर्य गावामध्ये एकत्रित करून बौद्ध समाजातील पृथ्वीराज कांबळे आणि इतर समाज बांधवांना समाजात घुसून जातीवाचक शिवे करून मारहाण केलेले आहे प्रकरणी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेचे कर कार्यतत्पर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्ला आणि मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक शिद यांनी संबंधित दोषीवर तात्काळ अंतर्गत कारवाई करून गुन्हा दाखल केलेला आहे मात्र त्यामधील बारा हे फरार आहेत त्यांना तात्काळ अटक करावी तसेच एकशे पन्नास ते दोनशेहून अधिक आरोपीसुद्धा घटनास्थळी उपस्थित होते त्यांनीसुद्धा आताऱ्या हवेत फिरून गल्लीमध्ये जमा बनवून आणि घुसून समाजातील दिशेल त्या तरुणांना व महिलांना शिवीगाई व मारहाण केलेली आहे त्यामुळे नंबर एफ आय आर झिरो एक एकाहत्तर अब्लिक दोन हजार पंचवीसने बारा आरोपीसह त्या दिवशी कृत्यामध्ये व समाजावर हल्ला करणाऱ्या इतर सर्व आरोपींना सुद्धा यावर नमूद पुण्यात आरोपी करून सर्व समाज काणकावर झोपडपडित कायद्याअंतर्गत वॉसिटी अट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करून तात्काळ अटक करण्यात यावे असे आरग समाजातील आरग गावातील बौद्ध समाजातील तरुण महिला व वृद्ध नागरिक या प्रकरणामुळे प्रचंड दशदीखाली आहेत त्यामुळे आरग या गावामध्ये बौद्ध आंबेडकरी समाजाला तात्काळ पोलीस संरक्षण देण्यात यावे अन्यथा दहा एप्रिल रोजी जिल्हाधिकारी करण्यासमोर समस्त आंबेडकरी समाजच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा डॉक्टर महेश कुमार कामे यांनी दिला आहे यावेळी समस्त आंबेडकर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता समस्त आंबेडकरी समाजाच्या सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे निवेदनातली प्रमुख मागणी आपली अशी होती की अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मिरज तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आस्थी असणाऱ्या अभिवादन भूमीमध्ये आरग या गावात तिथल्या संदीप नाईक आणि त्याच्या टोळीतील गावगुंडांनी दीडशे ते, ते दोनशे लोकांचा जमाव जमवून आरग येथील आमच्या बौद्ध समाजावर हल्ला केला आर्गेतील बौद्ध समाजातील आमच्या तरुणांना मारहाण केली महिलांना धक्काबुक्की केली अशा पद्धतीची घटना घडलेली आहे ह्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो त्याचबरोबर त्या जा दिवशी बिहारसारखी परिस्थिती आर्गेमध्ये ह्या लोकांनी करून टाकलेली होती मिरज तालुक्यातल्या संदीप नाईकच्या समाजातील सर्व गावातली मुलं त्यानं तिथं हत्यारासहित गोळा करून बौद्ध समाजावर हल्ला करण्याचा नियोजित कट आखलेला होता त्यामुळे या कटामाग अजून कोण आहे का ह्याचा तपास पोलिसांनी करणं गरजेचं आहे माननीय जिल्ह्याचे पोलीस प्रमुख संदीप गुगे साहेब असतील आदरणीय ॲडिशनल एस पी रितू खोकर मॅडम असतील यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेचे कार्यतत्पर पोलीस उप उपविभागीय अधिकारी आदरणीय प्रनिल गिल्डा आणि मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक सिद्ध साहेब यांनी तत्काल या घडलेल्या घटनेची दखल घेऊन संबंधित बारा आरोपींच्यावर तत्काल ॲट्रोसिटीचा आणि इतर कलमानवे गुन्हा दाखल केलेला आहे पण समाजाची मागणी अशी आहे दीडशे दोनशे लोकांचा जमाव हत्यार लाट्या काट्या घेऊन दगडं घेऊन समाजावर हल्ला करतो तर फक्त दहा बारा जणांना आपण आरोपी करून चालणार नाही इतर तिथले व्हिडिओ तपासून जे काही लोक त्या घटनेच्या दिवशी समाजावर चाल करून आलेले होते ज्यांच्या हातात हत्यारं होती त्या सर्वांना ह्या घटनेमध्ये ह्या गुन्ह्यामध्ये आरोपी करणं गरजेचं आहे तसेच यांना झोपडपट्टी झोपडपट्टीदारा कायद्याअंतर्गत या सर्व आरोपींना त्यांच्यावर गुन्हा दाखल करून राहिलेल्या आरोपींच्यावर सुद्धा अट्रोसिटीन या गु गुन्हा दाखल करावा आणि तात्काळ ह्या बारा आरोपींसह इतर सर्व निष्पन्न होणाऱ्या आरोपींना पोलीस प्रशासनानं अटक करावी तसेच येणाऱ्या चौदा एप्रिलला आदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे त्या जयंतीच्या अनुषंगानं या ह्या समाजकंटकांच्याकडून आणि काही कृत्य घडू शकतं म्हणून तत्काळ आर्गेतील आमच्या समस्त आंबेडकरी समाजाला बौद्ध समाजाला पोलिसांनी प्रोटेक्शन द्यावं जर पोलिसांनी प्रोटेक्शन दिलं नाही तिथं काही घटना घडली तर ह्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार राहील तसेच आम्ही अजून एक मागणी अशी करतो आहे की त्या गावामध्ये दहशतीचं वातावरण वर्षभर वर निर्माण केलं जातं आहे यातलेच काही या संदीप नाईक टोळीतील जे काही आरोपी आहेत हे गेल्या काही महिन्यांमध्ये वेगवेगळ्या जाती धर्मातील युवकांना टार्गेट करून मारहाण करून या गावामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत ती कुठंतर मोडून काढणं गरजेचं आहे त्यामुळं आदरणीय जिल्हा पोलीस प्रमुखांनी यात लक्ष घालावं अशा टोळीला हद्दपार तडीपार करणं गरजेचं कर आहे आणि मी समाजावर हल्ला करणाऱ्यांना एक इशारा देतो बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आजपर्यंत कुणाला घाबरणारी नाही तुम्ही जर आंबेडकरी समाज बौद्ध समाजावर हल्ला करण्याचा पुन्हा प्रयत्न कराल किंवा सांगली जिल्ह्यात असा कोणी विचार जरी केला तर त्याला ज्या त्या ठिकाणी ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा इशारा देतो थांबतो जय भीम जय भारत